नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे आता सत्या आणि मीराने पितांबर जाधवला शोधून आणत आता ढवळीकर आणि सुजित कुमारचा डाव त्यांच्यावरच कसा उलटवलेला असतो ना, हे आपल्याला या ट्विस्टमध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, इकडे आता सत्यजितला खूपच भयंकर स्वप्न पडलेलं असतं, त्यामुळे तो खूपच घाबरलेला असतो. तेव्हा मीरा आता सत्याला आधार देत म्हणू लागते, हे बघा, घाबरायचं नाही, कधी संकट आलं ना तर त्या संकटाचा सामना करायला शिकायचं आणि हे बघा, मनात नेहमी सकारात्मक विचार करायचा, त्यामुळे सगळं काही ठीक होईल. जसं आपण या संजय साखरेला शोधून काढलं ना, तसंच आता आपण त्या पितांबर जाधवलाही शोधून काढायचं आणि नाही त्या इन्स्पेक्टर साहेबांसमोर त्या पितांबर जाधवला उभं केलं ना तर नावाची मीरा नाही. आणि हे मी करणारच, तुम्ही घाबरू नका, कसलंही टेन्शन घेऊ नका, कारण किती काही झालं तरीही धूमकेतू तुमची साथ कधीही सोडणार नाही, तुम्हाला या सगळ्यातनं नक्की बाहेर काढेल. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, खरंच धूमकेतू, अगं किती काळजी करतेस तू माझी, माझ्यासाठी एवढं समद निस्वार्थपणे मनाने करते, खरंच तुझं खूप प्रेम आहे ना धूमकेतू माझ्यावर, असे आता सत्या मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मीरा सत्याला म्हणू लागते, अहो मी तुमच्याशी बोलते, कुठेही लक्ष तुमचं, कसला विचार करताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय धूमकेतू, खरंच माझ्यासाठी तू किती काय काय करते. तेव्हा मीरा म्हणू लागते, करणारच, माझ्या नवऱ्यासाठी हे सगळं मी करणारच, कारण माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, मला माहिती माझ्या नवऱ्याने काहीही चूक केली नाही आहे, तुम्हाला या सगळ्यात ज्याने कोणी अडकवलं आहे ना त्याला मी सोडणार नाही, असे म्हणत आता सत्या आणि मीराने ठरवलेलं असतं आता या सगळ्याचा छडा लावायचाच म्हणून. त्याच वेळेस मीरा आता सत्याला म्हणू लागते, हे बघा तुम्ही ना पटकन फ्रेश होऊन बाहेर या, मी तोपर्यंत तुमच्यासाठी गरमागरम मस्त पोहे बनवते, या पटकन, असे म्हणून आता मीरा लगेच इकडे किचनमध्ये पोहे बनवण्यासाठी येते. आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते, कारण या सत्याने देविकाने जे मसाला दूध बनवलेलं असतं ना ते या निरूपाला पाजून तिची खूपच परिस्थिती बिकट झालेली असते. त्यामुळे आता लगेच किचनमध्ये निरूपा येते आणि लागते, ए फुलवाली, अगं काय बनवतेस तू? आणि हे बघ, त्या तुझ्या पनोती नवऱ्याला गरम गरम नाश्ता देण्याची गरज नाही आहे, असाच घेऊन जा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो त्यांनी काय बिघडवलं आहे तुमचं, का सारखं त्यांना टोचून बोलत असता? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए अगं विसरलीस का, तुझा तो नवरा एक गुन्हेगार आहे, आता फक्त बेल मिळाली म्हणून तो घरी सुटून आला, एवढं लक्षात ठेव, शेवटी त्याला तिकडेच जायचं आहे. त्यावर लगेच आता मीरा मात्र खूपच भडकते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई बास झालं, तुम्ही मला काहीही बोलू शकता पण यांच्याबद्दल मी काही ऐकून घेणार नाही. हे बघा, एकतर हे गुन्हेगार नाहीच आहे, कारण यांनी काही चूक केलेली नाही आहे. तेव्हा लगेच आता इकडे निरूपा म्हणू लागते, हो.
अगं ए फुलवाली, तू कितीही जरी म्हणाली ना तरी हा सत्या कसा गुन्हेगार आहे ना हे मला चांगलंच माहिती. अगं लहानपणी याने हेच केलंय. तेव्हा लगेच आता पंकज आणि देविकाही तिकडे आलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो तो एक गुन्हेगार आहे, लहानपणी असंच एका माणसाला चिरडलं होतं आणि आताही त्याने तेच केलंय, त्यामुळे त्याला काही नवीन नाही हे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बास, अजून त्यांचा भूतकाळ उकरून काढून त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. हे बघा, त्यांनी काही केले नाही, या सगळ्यात त्यांना फसवलं गेलंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो कसं काय फसला तुझा नवरा? अगं तो तर खूपच हुशार आहे, गुंडगिरी दादागिरी दाखवत असतो ना, जसं आमच्यावरती रुबाब दाखवतो तसं तिकडे कसा फसला गेला तो, त्या लोकांना उगं काही म्हटला नाही तो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा, त्यांनी हे सगळं आपलं घर वाचवण्यासाठी केलं होतं, पण या सगळ्या त्यांना ज्यांनी कोणी फसवलंय ना त्याला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज अरे बघ बघ हिची हिंमत किती बघ, ज्याने कोणी म्हणे याच्यात फसवलं असेल त्याला सोडणार नाही, असा कोण असेल तो जो काही हिच्याकडे स्वतःहून येणार आहे आणि हिला म्हणणार आहे मी तुझ्या नवऱ्याला फसवलंय, असं केलंय, मग ही त्याची वाट लावणार. ए फुलवाली, हे समजा विसरून जा, असं काही झालेलं नाही आहे, तुझ्या नवऱ्यानेच तो ॲक्सिडेंट केला आहे आणि म्हणूनच त्याला आता जेलमध्येच राहावं लागणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बास, यांनी काही गुन्हा केलेला नाही आहे आणि यांच्याबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही, तुम्हाला हवं तसं मी काही होऊ देणार नाही, कारण माझा माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मी यांना निर्दोष सिद्ध करून घरी घेऊन येणार म्हणजे येणार. तेव्हा लगेच आता सत्या किचनमध्ये येतो. आता मात्र निरूपा, पंकज आणि देविका गप्प बसतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय झालं धुमकेतू, काय म्हणत होते हे तिघं, सांग ना, तुला काही त्रास देत होते का? तेव्हा लगेच निरूपा हसतच म्हणू लागते, नाही नाही नाही, आम्ही कशाला त्रास देऊ, आम्ही फक्त तिच्याशी बोलत होतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा तू कशी बोलते काय करते हे मला चांगलंच माहिती, पण तुझ्या सुनेच्या हातचं मसाला दूध कसं होतं, भारी होतं की नाही, आवडलं की नाही निरूपा तुला? आता मात्र निरूपाची बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच आता सत्या देविकाकडे बघून म्हणू लागतो, कसं आहे ना, कोण कोणत्या लायकीचं आहे ना हे मी चांगलंच ओळखतो, त्यामुळे या असल्या लोकांच्या मनात काय चालू असतं काय नाही धूमकेतू मला सगळं माहिती असतं आणि या असल्या लोकांना तर मी सोडणार नाही, त्यांना इथून पुढे अशीच अद्दल घडवत जात जाणार आहे. असे म्हणताच आता देविका मात्र रागाच्या भरातच रूममध्ये निघून जाते. ती खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस तिच्या पाठोपाठ पंकजही जातो. आता मात्र लगेच इकडे सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू उगाच या लोकांचं ना बोलणं मनावर घेत नको जाऊ, अगं काही बोलतात हे लोक. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही, हे लोक जरी काही बोलत असले ना तरी मी ते ऐकून घेऊ शकत नाही, कारण माझ्या नवऱ्याबद्दल कोणीही काही वाईट बोललेलं मी ऐकू शकत नाही, त्यामुळे आपल्याला लगेच निघावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, पितांबर जाधव. पितांबर जाधव हा माणूस कोण होता, कुठे राहत होता, काय करत होता, ही सगळी काही माहिती आपल्याला शोधायची आणि त्याबद्दल सगळं काही खरं सत्य बाहेर काढून तुम्हाला या सगळ्यातनं मी बाहेर काढणार, असे म्हणून सत्या आणि मीरा आता शोध घेण्यासाठी निघालेले असतानाच आता मात्र मीरा पर्स आणण्यासाठी रूममध्ये जाते. त्याच वेळेस आता इकडे देविका मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा पंकज तिची समजूत काढत म्हणत असतो, देवी डार्लिंग, अगं त्या मीराचं आणि त्या सत्याचं बोलणं मनाला नको लावून घेत जाऊ. अगं लायकी तरी आहे का त्यांची? बघ कसे राहतात ते घरात. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज गप्प बैस. अरे सत्याला नेहमी पनोती लायकी नसलेला म्हणत असतो, पण तो सत्या तुझ्यापेक्षा भारी भरतो. बघ आपल्याला कसा रुबाबात ठेवतो, त्याचाच रुबाब चालतो इकडे, हो की नाही? चांगला जेलमध्ये गेला होता, पण त्या मीराने तिकडनंही त्याला सोडवलं आणि आता आता तर ती मीरा सगळे पुरावे गोळा करेन आणि तो गुन्हेगार नाही हे सिद्ध करेन, मला माहिती आहे ना. तेव्हा पंकज मागतो, नाही देविका, असं काही होणार नाही, कारण तुला त्या सत्याचं एक राज माहितीच नाही आहे. तेवढ्यात आता मीरा हॉलमध्ये आपली पर्स घेऊन आली असते. त्याच वेळेस आता पंकज आणि देविकाची कुजबूज तिला ऐकू येऊ लागते. मीरा आता कान देऊन ऐकत असते. त्याच वेळेस पंकज मागतो, देविका अगं या सत्याला लहानपणी मी आणि मम्माने या सगळ्यात असं फसवलंय ना, बघ त्याचा भूतकाळ कधीही त्याची पाठ सोडणार नाही आणि आताही तेच होतंय. त्यामुळे हा सत्या या सगळ्यातनं बाहेर पडणारच नाही. तेव्हा लगेच आता मीराच्या मात्र लक्षात येतं की लहानपणी जे काही घडलेलं असतं ना, या सगळ्यात सत्याला तेव्हाही फसवलेलं असतं आणि आता या सगळ्याचा शोध मी घेणार आणि यांच्या मनात जी भूतकाळाची अडी दडली ना ती बाहेर काढणार, असे म्हणून मीरा आता पितांबर जाधवला शोधण्यासाठी निघालेली असते. आता मात्र मीराने आणि सत्याने मिळून दोघांनीही शोध सुरू केलेला असतो. नेमकं हा पितांबर जाधव कुठे राहतो, काय करतो, याचा ॲक्सिडेंट खरंच झाला आहे की नाही, या सगळ्याचा शोध घेण्यासाठी मीराने आता वकील साहेबांची मदत घेतलेली असते. तर इकडे रिया मात्र खूपच टेन्शनमध्ये असते. रिया आता घरी आलेली असते. त्याच वेळेस आता तिचे डॅडा आणि मामा म्हणू लागतात, रिया आलीस ना तू? हे बघ, शेवटी तुला रॉकीबरोबर लग्न करावंच लागणार आहे. आम्ही जे ठरवलं आहे तसंच तुला वागावं लागणार आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, शटअप डॅडा, मी सांगितलं ना मी त्या मूर्ख रॉकीशी लग्न करणार नाही आहे. तो रॉकी किती वाईट मुलगा आहे ना हे तुम्हाला कसं कळत नाही आहे? तेव्हा लगेच आता तिची मम्मा म्हणू लागते, बाद झालं रिया, आणि तो रवी, अगं तो रवी एवढा चांगला आहे का? तुला तो आवडतो ना? काय आहे त्याच्याकडे सांग बरं आम्हाला, काय आहे सांग ना. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, तुम्ही रॉकीची आणि रवीची बरोबरी करताय. रवीसारखा मुलगा तुम्हाला शोधूनही सापडणार नाही, कारण रवी माझ्यावरती प्रेम करतो, मला हवं तसं तो सुखात ठेवू शकतो. पण हा रॉकी, याच्याकडे पैसे असतील पण हा धड बोलण्याच्या सुद्धा लायकीचा नाही आहे. त्यावर लगेच आता विक्रांत भडकतो आणि मला लागतो, रिया बाद झालं, रॉकी माझ्या मित्राचा मुलगा आहे आणि तो कसा आहे काय आहे हे मला सगळं चांगलं माहिती, आणि तो रवी त्या गरीब सुधाकरचा पोरगा आहे, त्याच्यावानीच आहे त्या सुधाकरसारखा. अरे त्या चाळीत राहतात ते सोसायटीत, या असल्या लोकांच्या घरी जायची सुद्धा लायकी नाही आपली.
आपण कसे माणसं आहोत हे विसरलीस का रिया? अगं आपलं काय टेटस आहे या आणि असल्या गरीब लोकांच्या मागे जाऊन काही होणार नाही आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, डॅडा तू कितीही काही नावं ठेव, पण माझं रवीवरती प्रेम आहे आणि लग्न करेल तर मी त्याच्याशीच करेल. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, शक्य नाही आहे रिया, आता तुझं लग्न फिक्स झालं आहे. येत्या रविवारी साखरपुडा आणि पुढच्या रविवारी तुझं लग्न होणार म्हणजे होणार. आता रिया मात्र रडतच रूममध्ये निघून जाते. आता काय करावं काय नाही याचा तिला प्रश्न पडलेला असतो. आता रवी तर काही बोलायला तयार नाही आहे, मीराशी बोलणं झालं आहे, पण आता मीरा खरंच रवीची समजूत काढेल का याचा विचार करत असतानाच आता रिया आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाही बाद झालं, आता रवीचं पुरे झालं. तो जरी त्याच्या घरच्यांना घाबरत असेल ना तरी मी नाही घाबरणार. मी आता रवीच्या घरी जाऊन सगळ्यांना सांगणार मला लग्न करायचं आहे तर रवीशीच करायचं आहे, नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल, मग मात्र त्याच्या घरचे नक्की ऐकून घेतील. असे म्हणून आता दुसऱ्या दिवशी रियाने रवीच्या घरी जाण्याचं ठरवलेलं असतं. तर इकडे मीराने आता पितांबर जाधवचा शोध घेतलेला असतो आणि आता सत्या आणि मीरा दोघेही इकडे संजय साखरेच्या घरी आलेले असतात, कारण नक्कीच आपल्याला इकडे काहीतरी मिळेल या आशेने सत्या आणि मीरा दोघेही पुन्हा आता संजय साखरेच्या घरी येतात. आता मात्र दरवाजा उघडाच असतो. तेव्हा सत्या आणि मीरा दरवाज्यातनं डोकावून बघू लागतात. त्याच वेळेस इकडे संजयची बायको मात्र खूपच खुश झालेली असते, कारण तिचा नवरा आज सुटून घरी आलेला असतो. नाहीतर त्या सत्या आणि मीराने त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं आणि तिकडे जेलमध्ये अडकवलं असतं. पण नाही, आपल्याला पैसे मिळाले आणि आपण या सगळ्यातनं सुखरूप सुटलो याचा मात्र त्याच्या बायकोला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच आता संजय म्हणू लागतो, अगं हे सगळं त्या सुजित कुमारमुळे झालं आहे. तेव्हा लगेच त्याची बायको म्हणू लागते, म्हणजे त्याने काय केलं आहे? अहो ते नाव बदललं गेलं ना म्हणून हे सगळं झालं आहे. तुम्ही सुखरूप घरी सुटून आलात की नाही? सत्या आणि मीरा आता त्या दोघांचं हे सगळं काही बोलणं ऐकत असतात. आता सत्या लगेच आपला मोबाईल काढतो आणि त्या दोघांचं सगळं हे बोलणं रेकॉर्ड करत असतो. तेव्हा लगेच संजय म्हणू लागतो, अगं वेडी आहेस का तू? अगं हे सगळं करण्यासाठी आपल्याला कोणी पैसे दिले होते? सुजित कुमारने दिले होते की नाही? मग मी जेव्हा त्या मीराला भेटलो ना तेव्हा मी धावतच सुजित कुमारकडे गेलो आणि झालेलं सगळं काही सांगितलं. त्या मीराने मला बघितलंय, मला ओळखलंय, आता काय करायचं? तेव्हा सुजित कुमार म्हणाला, तू टेन्शन घेऊ नको, मी जे काही करतो ना आता ते बघच. आणि त्या सुजित कुमारनेच हे केलंय, माझ्याऐवजी त्या पितांबर जाधवचं नाव घातलंय, म्हणून तर आज मी सुटलो ना. आता मात्र हे सगळं बोलणं सत्या आणि मीराने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं असतं आणि आता सत्या आणि मीराला एवढं मात्र समजलेलं असतं, या सगळ्याच्या पाठीमागे जो कोणी आहे तो म्हणजे सुजित कुमार.
तेव्हा लगेच सत्या तर रागाच्या भरातच सुजित कुमारकडे निघालेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, थांबा, असं तडकाफडकी निर्णय घेऊन काही होणार नाही. आपल्याकडे अजून पुरावेही नाही आहेत, त्यामुळे आपल्याला या सुजित कुमारचा डाव त्याच्यावरच उलटायचा आहे आणि त्यालाच या सगळ्यात अडकवायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू, अगं हे सगळं कसं करणार आपण? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमच्या साथीला ही धूमकेतू असल्यानंतर तुम्हाला कशाचंही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता मी सांगते ना तसंच करा तुम्ही. आता मात्र सत्या आणि मीराने इकडे सुजित कुमारला अडकवण्यासाठी मोठा प्लॅन केलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रिया आता रवीच्या घरी आलेली असते. आता मात्र रियाला बघता सत्यजित मात्र खूपच भडकतो. सत्या घरीच असतो. आता मीराही मात्र खूप घाबरते, कारण आता हा सत्यजित मीराचं काही ऐकून न घेता रियावरती ओरडू लागतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा ती कशासाठी आली, काय आली हे ऐकून तरी घ्या आधी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धुमकी तू, या पोरीला आपल्या घरात जागा नाही आहे, लगेच निघायचं, आमच्या घरात तुझं पाऊलही नको आहे आम्हाला, लगेच निघ. तेवढ्यात रवी, सुधाकर भाऊ, निरूपा सगळेजण हॉलमध्ये जमा झालेले असतात. त्याच वेळेस आता सत्या ओरडतच म्हणू लागते, अगं तुझ्या बापाने माझ्या बापाला खूप त्रास दिला आहे आणि तो माझ्या डोळ्यासमोर अजूनही मला आठवतो, त्यामुळे मला तुझा चेहराही बघायचा नाही, लगेच इकडनं निघ. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ सत्यदादा, मला काहीतरी बोलायचं आहे आणि ते बोलल्याशिवाय मी इकडनं जाणार नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, हो शांत व्हा ना, तिचं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, या पोरीला मी या घरात एक मिनिटही थांबू देणार नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा, अरे माझा डॅडा माझं लग्न करायला निघालाय रे आणि मला फक्त रवीशीच लग्न करायचं आहे, काहीतरी कर रवीला प्लीज, माझ्याशीच लग्न करायचं हे कसं समजत नाही आहे, कसं समजावून सांगू मी तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागते, तुला लक्षात येत नाही का आमचा रव्या तुझ्याशी बोलतोय, तुला भेटतोय नाही भेटत ना, मग तुला समजत नाही का त्याचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, निघ इकडनं, तुला ज्याच्याशी लग्न करायचं आहे त्याच्याशी तू करू शकतेस. तेव्हा रिया म्हणू लागते, असं कसं, नाही मला माहिती रवीचं माझ्यावरती प्रेम आहे. तेवढ्यात रवी मात्र आता रियाकडे बघू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी अरे बोल ना, तू काहीतरी सांग ना, अरे खरंच नाहीतर सगळं काही हातातनं जाईन रवी, बोल रवी. आता मात्र कालच मीराने रवीची समजूत काढलेली असते, ती पोरगी तुमच्यासाठी काही करू शकते, पण तुमच्या मनाला एकदा विचारा आणि तुमचं मन जे सांगेल तेच तुम्ही करा. तेव्हा लगेच आता रियाच्या डोळ्यात रवीबद्दल जे काही प्रेम असतं ते रवीला दिसलेलं असतं. तेव्हा रवी लागतो, दादा रियाचं खरंच लग्न ठरवलंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, मग ठरू दे की लग्न, आपल्याला आमंत्रण दिलंय का नाही ना, मग त्यांचं ते लग्न करतील, तू कशाला त्याच्यात पडतोय. तेव्हा रवी लागतो, दादा खरंच माझं रियावरती खूप प्रेम आहे रे. तेव्हा लगेच आता सत्या मात्र खूपच भडकतो आणि लागतो, काय तुझं या पोरीवर अजून प्रेम आहे म्हणजे रव्या तू आम्हाला फसवतोयस. तेव्हा रवी लागतो, नाही दादा, तू सांगितल्यापासनं मी कधीही रियाला भेटलो नाही, बोललो नाही, पण माझं प्रेम काही कमी झालं नाही. माझं रियावरच प्रेम आहे दादा आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे, तिच्याशिवाय मी नाही जगू शकत दादा. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, खरंच सत्या दादा मी नाही जगू शकत. तेव्हा सत्या रागाच्या भरातच ओरडत म्हणू लागतो, नाही जगू शकत ना, मग जा मर कुठेतरी जाऊन. आता मात्र रवीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, रवी रडत असतो. सगळेजण आता सत्याकडे बघत असतात. सत्या खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच रवीला म्हणू लागते, रवी जर तू माझ्याशिवाय जगू शकत नसेल ना तर मीही तुझ्याशिवाय नाही जगणार. त्यामुळे आता वेळ आली रवी, एक तर आपण दोघांनी एकमेकांशी लग्न करायचं नाहीतर एकमेकांना संपवून टाकायचं, असा निर्णय आता रवी आणि रियाने घेतलेला असतो. आता मात्र सगळेजण खूपच घाबरतात. सत्या मात्र रागाच्या भरात बोलून जातो, करू दे त्यांना जे काही करायचे ते करू दे. आता रवी आणि रिया दोघेही घरातनं बाहेर पडलेले असतात. पण मात्र आता मीरा त्या दोघांना वाचून कसं रवी आणि रियाचं लग्न लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता सत्या आणि मीराने जे रेकॉर्ड केले असतं ना ते सगळं काही आता पुरावे वकील साहेबांकडे आणलेले असतात. आणि आता हा पितांबर जाधव माणूस कोण आहे, कुठे आहे हे सगळं काही सत्या आणि मीराला समजलेलं असतं. त्यामुळे त्या पितांबर जाधवला इन्स्पेक्टर साहेबांसमोर उभं करून वकील साहेबांच्या मदतीने आता त्या सुजित कुमारचा चेहरा मीरा सगळ्यांसमोर कसं आणणार आणि त्या सुजित कुमारची धिंड काढून त्याला कशी त्याची लायकी दाखवणार आणि सत्यजितला निर्दोष सिद्ध करून कसं घरी नेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.